नमस्कार, Dharmaveer या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे शनिचं दर्शन कसं घ्याल किंवा शनिदेवाची तुमच्यावर कृपा कशा पद्धतीने होईल. साडेसाती लागल्यानंतर भले भले लोक हतबल झालेले, गारद झालेले आपण सर्वांनी बघितलेले आहेत. शनी हा एक निष्ठुर न्यायाधीश मानला जातो. शनी हा देव तुम्हाला वास्तवाचं भान प्रदान करत असतो. त्यामुळे साडेसातीमध्ये तुम्हाला रावाचे रंक आणि रंकाचे राव झालेले दिसून येतील. मग या शनीची आपल्यावर अवकृपा होऊ नये असं सगळ्यांनाच वाटत असतं. पण मग या शनीचं दर्शन कसं घ्यायचं, इथपासून शनीची कृपा आपल्यावर व्हावी किंवा टिकावी यासाठी आपण काय करायला पाहिजे हे आपण सोप्या शब्दामध्ये या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहोत. <coughs> शनी म्हणजे पोलीस आहे, ना त्यांच्याशी दोस्ती चांगली ना त्यांच्याशी दुश्मनी चांगली, हे जे आपल्याकडे नेहमी म्हणलं जातं ते बऱ्याच प्रमाणामध्ये खरं आहे. तुम्ही जेव्हा मंदिरामध्ये, नवग्रहांच्या मंदिरात जाल किंवा नुसत्या शनी मंदिरामध्ये जाल तर त्यावेळेला शनीचं जेव्हा तुम्ही दर्शन घेता त्यावेळेला शनीच्या डोळ्यात डोळे घालून बघायचं नाही किंवा शनीच्या मूर्तीकडे ताठ मानेने कधीच बघायचं नाही. शनिदेवाच्या चरणांचं दर्शन घ्यायचं असतं, कारण तुमचे नेत्र त्याच्या नेत्राला भिडले तर त्यानंतर तुमच्या अधःपतनाला आरंभ होतो. ही चूक कधीही करायची नाही. आपण समजा एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीला भेटायला गेलो आणि ते समोरून चालत येत असतील तर आपण कसं बाजूला उभे राहतो, मान खाली घालून शांतपणे, जेणेकरून ती आदरणीय व्यक्ती आपल्या समोरून निघून जाऊ शकेल. शनीच्या मंदिरात गेल्यावर दर्शन तसंच घ्यायचं. शनीच्या मूर्तीच्या एकदम समोर उभं राहून दर्शन घ्यायचं नाही. उजव्या किंवा डाव्या बाजूच्या कोपऱ्यात उभं राहून शनी देवाच्या चरणांकडे बघून नमस्कार करणे. नवग्रहांच्या मूर्ती असतात किंवा नवग्रहांचं छोटं मंदिर असतं, तिथं गेल्यानंतर बहुसंख्य भाविकांना आतमध्ये थेट प्रवेश मिळतो, म्हणून ते जातात आणि सर्व ग्रहांना स्पर्श करून नमस्कार करतात. शनीला कधीही चुकूनही स्पर्श करायचा नाही, तो शनीचा अपमान समजला जातो. आता तुम्ही म्हणाल शनीच्या बद्दल तुम्ही आम्हाला खूप जास्त घाबरवत आहात, म्हणून मी तुम्हाला शनिदेवाची एक छोटीशी गोष्ट सांगतो.
रामायणामध्ये जेव्हा इंद्राला पराभूत केलं, नवग्रहांना रावणाने बंदी बनवलं आणि सर्व जगताला तो स्वतःच्या इच्छेप्रमाणे चालवायला लागला, त्यावेळेला शनिदेवाकडे नारद गेला आणि त्यांनी सांगितलं, अरे काय तू तुझ्या बापाला सुद्धा सोडलं नव्हतंस आणि रावणापुढे तू कसा काय हतबल झालास रे? शनीने सांगितलं, रावणाची माझ्यावर दृष्टी पडत नाही, रावण माझ्या पाठीवर पाय ठेवून बसलेला आहे, माझी आणि त्याची दृष्टी भेट होऊ दे, त्यानंतर सर्व गोष्टी मार्गी लागतील. मग <coughs> नारद मुनी लंकेत गेले, रावणाला भेटले, रावणाची स्तुती केली आणि रावणाला म्हणाले, हे काय तुम्ही तुमच्या पायाखाली नवग्रहांना दाबून ठेवलेलं आहे. रावण म्हणाला, हो, मी सगळ्या नवग्रहांना दाबून ठेवलेलं आहे माझ्या पायाखाली. त्यावर नारदांनी सांगितलं, असं नाही, तुम्ही शनीच्या छाताडावर पाय ठेवला पाहिजे, तुम्ही या सगळ्यांना जिंकलेलं आहे, यांच्या पाठीवर काय पाय ठेवता, यांच्या छातीवर पाय ठेवला पाहिजे. रावणाला तो सल्ला पटला आणि रावणाने शनीच्या छाताडावर पाय ठेवला. शनीची आणि रावणाची नित्यदृष्ट भेट होऊ लागली. पुढे काय घडलं ते सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे शनीच्या डोळ्यांशी डोळे कधीही भिडवायचे नाही, हा पहिला नियम. साडेसाती ज्यांना लागलेली असते त्यांना साडेसातीचा प्रचंड त्रास होत असतो. बहुसंख्य मंडळी तुम्हाला हनुमंताची उपासना सांगतात, हनुमान चालीसा म्हणायला सांगतात, मारुती स्तोत्र म्हणायला सांगतात, शनिवारी आधी शनीचं दर्शन घ्या, त्यानंतर मारुतीचं दर्शन घ्या हे सांगतात. या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, यापैकी काहीही चूक नाहीये. याच्याशिवाय एक अतिरिक्त गोष्ट फक्त मी तुम्हाला इथे सांगतोय, ज्यांना साडेसातीचा त्रास होतो आहे त्यांनी अख्खे उडीद, त्याची काळी त्वचा असणारे अख्खे उडीद, म्हणजे ज्याला उडदाची डाळ म्हणतो आपण, काळ्या उडदाची डाळ, त्याची तांदुळाबरोबर खिचडी करायची आणि ती खिचडी तुम्ही शनी मंदिराच्या बाहेर दुपारी 12 वाजता अन्नदान म्हणून स्वहस्ते वाटायची. तुम्ही साधारण साडेसातीच्या कालखंडामध्ये महिन्यातून एकदा जरी या व्रताचं पालन केलं तरी तुमची साडेसाती अत्यंत सुसह्य होऊ शकते. 12 वाजताच्या वेळेला उडदाची डाळ, काळ्या उडदाच्या डाळीपासून बनवलेली खिचडी स्वतःच्या हाताने दुपारी 12 वाजता द्यायची आणि घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सांगायचं की इथंच खायची आहे, घरी घेऊन जायची नाही. तुम्ही हे करायला लागा, तुम्हाला याचा होणारा फायदा नक्कीच दिसून येईल. धन्यवाद.